तर नमस्कार मित्रांनो, Jaya Mane या युट्यूब चॅनलवर तुमचं कचकाटून स्वागत आहे.
स्वागत आहे.
एकदम अं, विषय टॉपचा म्हणलं की टॉपचा असते. तर मित्रांनो, आज यांनी आपल्या गाण्यामध्ये काम करायला आली ती, तर तुम्हाला कसं वाटतं म्हणजे आपल्या गाण्यात काम करायचं?
मला खूप भारी वाटत आहे आणि खरंच तुमचं मनापासून धन्यवाद की तुम्ही मला संधी दिली की तुमच्यासोबत काम करायची आणि मी खूप मनापासून काम करणार आहे.
हो, विषय काय राव,
पण मला जमतंय का नाही भीती वाटत आहे आता सध्या.
मला कसं म्हणजे नाही विषय होणार की राव, तुम्ही आता एकदम खतरनाक करता हे मला माहिती आहे.
हो विनू भैया, काय तर सांगा आता. सांगा आता काय तर.
विनू भैया कुछ तो बताओ.
जमल का नाही सांगा.
कुछ तो बताओ ना.
पाचशे रुपये लागतील बतवायला.
हा चालतं चालतं, सांगा.
तर मित्रांनो, हँडब्रेक लावला हो.
हा, हँडब्रेक लावला,
तर अं, सगळेजण मिळून यांच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्यांचा बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे त्यांच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल.
सबस्क्राईब करा.
आणि मित्रांनो, नवीन क- नवीन का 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 क्रिएटर आहेत.
तर मित्रांनो, ह्यांनी ऋतूची बहीण आहेत बरं का. <laughs> नाही, थांब की का सांगतो हा. तर तुम्हाला त्यांची ओळख करून देतो. तर यांनी आहे ऋतूची बहीण.
कधीतरी तुम्हाला.
ए, आहे, थांब की जरा, ए, कॅसेट कॅसेट रुको जरा. तर यांनी आपल्याला म्हणजे प्रथमच आपल्या पहिल्या गाण्यात काम करते ती. अजून मला पण खूप भारी वाटलं म्हणजे यांनी आपल्या गाण्यासाठी आले. एकदा तुमचं मनापासून धन्यवाद. तर यांनी
आणि आले तर आले, अजून अं, माझ्या नवऱ्याला एक मुलगी पण बघून आले तर लग्न करायला. तुमची लय भांडण होतात म्हण.
ए, असू दे घ्या गं, एखादी मुलगी काय होतं.
अजून काय म्हणतात, तुमची या दोघांची लय भांडण होतात, मी तुमचं लग्नच लावून देते असं म्हणतात उलट.
हा मग बरोबर आहे ना.
मुलगीच घेऊन आले मी माझ्या भावाला.
हो, आता विषय कसा आहे माहिती आहे का, अं, म्हणजे मी भांडण नव्हतो करत यासोबत, बरोबर का?
हा.
म्हणजे माझा काय बाहेर विषय पण नव्हता,
हा.
हम्म.
तरी पण ही हाय म्हणते. मग आता केलेलं काय वाईट आहे?
हा हाय म्हणतो, हाय मग केलेलं काय वाईट आहे? हा, बरोबरच
होय
हा, काय वाईट आहे?
आहे की मग.
होय होय होय.
तर मित्रांनो तुम्ही पण सांगा.
तुम्ही तसं म्हणताय तर करून दाखवायचं होय.
हा,
बहीण माझी आहे का तुमची तीच कळना मला.
सात मायकांनी किती बद्दल विषय टॉपचा आहे.
होय होय.
तर मित्रांनो असं काय सुद्धा नाहीये, अं, म्हणजे जस्ट कॉमेडी चालू आहे, मजाक चालू आहे, चेष्टा चालू आहे.
चेष्टा चालू आहे. सिरियस घेता ना तुम्ही या माणसाला सिरियस म्हणून अटॅक बिटॅक यायचं.
हा, ही फास लावलं मला. हा, तसं काय तर होईल. तर मित्रांनो कंटिन्यू वॉच करा व्हिडिओ. तर आपण अं, पुढच्या गमती जमती तुम्हाला आपल्या ह्याच ब्लॉगमध्ये दाखवूया. तर कंटिन्यू वॉच करा.